सर्व सरकारी नियम धाब्यावर बसवून स्वस्त धान्य दुकानदाराचा मनमानी कारभार. तहसीलदार व पुरवठा अधिकारी यांचे दुर्लक्ष असल्याने दुकान उघडण्याची कोणतीही निश्चित वेळ नसल्याने नागरिक झाले त्रस्त. दुकानाचा नामशेष फलक फक्त सरकारी कागदावरच. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. देशातील राज्यातील गरीब जनतेला उपजीविकेसाठी स्वस्तात राशन मिळावे या हेतूने शहरात तसेच गावागावात शासनाकडून अन्नधान्य पुरवठा स्वस्त धान्य दुकानामार्फत वाटप केला जातो. स्वस्त धान्य दुकानातून जनतेला दुकानदारामार्फत राशन वाटप होत असल्याने स्वस्त धान्य दुकान हे एक दिवस सुट्टीचा सोडून बाकीच्या सर्व दिवशी सकाळी चार ते सायंकाळी चार वाजेपर्यंत रोज चालू असणे अनिवार्य आहे. पण हल्ली तसे दिसून येत नाही. महिन्यातून फक्त एक दिवस, ते पण काही वेळापुरतेच स्वस्त धान्य दुकान चालू असून बाकीच्या सर्व दिवशी हे दुकान बंद असलेले बघायला मिळते. सर्व सरकारी नियमांची पायमल्ली करत हे दुकानदार मनमानी पद्धतीने वागत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. असाच प्रकार जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी गावात बघायला मिळाला. कुंभारझरी गावातील स्वस्त धान्य दुकान उघडण्याची कोणतीच वेळ ठरलेली नसून स्वस्त धान्य दुकानदार महिन्यातून फक्त एकदाच, तेही काही वेळापुरते दुकान चालू ठेवत आहे. येथील स्वस्त धान्य दुकानावर कोणताच नाम फलक नसून स्वस्त धान्य दुकानामध्ये लोकांना स्पष्टपणे वाचता येतील असे माहिती फलक नाहीत. दुकानात कुठेच दुकानाची वेळ, सुट्टीचा दिवस, दुकान क्रमांक, तक्रार वही, रेशन कार्यालयाचा पत्ता व फोन नंबर तसेच रेशन कार्ड संख्या, अन्नधान्य यांचे भाव, देय प्रमाण उपलब्ध असलेला कोटा याची कोणतीच माहिती नाही. पुरवठा विभागाचे दुर्लक्ष असल्याने स्वस्त धान्य दुकानदार बेजबाबदारपणे वागत असल्याने नागरिकांना वेळेवर राशन मिळत नसल्याने ते त्रस्त झाले असल्याची माहिती काही जागरूक नागरिकांनी लोकप्रश्न न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांना दिल्याने जालना जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांनी स्वस्त धान्य दुकानाला आज भेट दिली असता ही सत्यता असलेला प्रकार उघडीस आला असून तहसीलदार अशा मनमानी वागणाऱ्या स्वस्त धान्य दुकानदारावर काय कारवाई करतील हा लोकप्रश्न.
दो दो सौ रुपये बहुत फायनल है.
वारतावर फोटो घेऊन राहिले का?
नमस्कार, आज आपण आहोत जाफराबाद तालुक्यातील कुंभारदरी गावात आणि आज आपण जाणून घेऊयात राशन दुकानदाराकडून काही गोष्टी. सर, आपलं नाव सांगा.
विलास माधवराव गुळवे.
विलास माधवराव गुळे. तुम्ही कुंभारदरीमध्ये राशन किती दिवसापासून वितरित करता?
बारा महिने झाले.
बारा महिने झाले. बरं, आज काय वाटप चालू आहे तुमचं?
किट चालू आहे आनंदशीला.
किट चालू आहे. बरं, आनंद शिदा किती किट आलेत?
हा, तीनशे शेहेचाळीस किट आल्या.
तीनशे सेहेचाळीस किट आहेत. ते या कार्डप्रमाणे आहेत की प्रति व्यक्तीप्रमाणे आहेत?
कार्ड फर्म नाही.
कार्डप्रमाणे म्हणजे तीनशे सेहेचाळीस कार्ड तुमच्याकडे उपलब्ध आहेत.
नाही, तीनशे चोपन्न कार्ड उपलब्ध आहे, पण दहा अकरा टक्केवारीप्रमाणे ते कमी देतात प्रत्येक दुकानात.
टक्केवारीप्रमाणे कमी देतात. बरं, याच्यामध्ये ए पी एल किती, बी पी एल किती आणि एन पी एच किती आहेत?
ए पी एल चौदा आहे आणि बी पी एल दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि सेहेचाळीस अंत्योदय.
बरं, आणि तुम्हाला तहसीलदारांनी काही नियम आणि अटी सांगितलेल्या असेल वितरण करण्याच्या वेळेस, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
काय देऊ मग आता? गाणी म्हणते ती. मी नाही पाहिलं ते, मी म्हणते ते पेटीत मागलं.
याबद्दल काय तर सांगेल, पावतीप्रमाणे माल घे देणे, पावतीप्रमाणे पैसे घेणे.
तो पाय फाटला.
तुमचा बोर्ड सुद्धा लागायला पाहिजे इथं दुकान, आपल्या दुकानासमोर बोर्ड कुठे आपला?
आठ दिवसाला दुकान असल्यामुळे बोर्ड तयार केलाच नाही.
बोर्ड तयारच केला नाही.
हां,
बरं, आणि दुकान किती दिवस रेग्युलर चालू ठेवता?
जोपर्यंत आपला माल वाटप होते तोपर्यंत चालू राहतो दुकान.
बरं, आणि आता यावेळेस राशन आपलं जे आलं आहे याला किती दिवस झाले येऊन?
याला आठ सात आठ दिवस झाले, पण मशीनला माल नसल्यामुळं माल वाटू शकत नाही ना.
मशीनला माल कधी लोड झाला मग?
परवाला लोड झाला किट, अजून राशनचा माल लोड झालेलाच नाही.
हं. अजून राशनचा माल लोड झालेलाच नाही.
नाही.
म्हणजे मशीनमध्ये राशन लोड करायच्या अगोदरच माल उतरला का इथं?
हो,
बरं, किती माल उतरलेला आहे यावेळेस?
यावेळेस अठ्ठ्याहत्तर क्विंटल माल उतरलेला आहे आणि तीनशे शेहेचाळीस किट उतरलेले आहे.
बरं, प्रत्येकाला पावती दिल्या जाते पावती,
प्रत्येकाला पावती दिल्या होती.
परंतु ग्राहकाकडून तक्रार आलेली की तुम्ही कुठल्याही व्यक्तीला पावती देत नाही.
नाही, बिलकुल नाही, तक्रार कोणाचीच नाही आपल्याकडे आज.
कोणाचीच नाही.
नाही.
बरं, आपल्यासोबत अजून एक कार्डधारक आले आहेत राशन घेण्यासाठी, परंतु आता सध्या या ठिकाणी दुकान बंद आहे. जवळपास बारा वाजता राशन दुकानदारांनी दुकान बंद करून निघून गेलेले आहेत आणि एक व्यक्ती राशन घेण्यासाठी इथं आत्ता आलेली आहे. तर आता त्यांना फोनवरून बोलणं झालं होतं की तुम्ही दोन वाजेपर्यंतच्या अगोदर या, तरी सिद्ध ही व्यक्ती इथं दीड वाजताच आले, तर अर्धा तास अगोदर ते राशन दुकानदार दुकान बंद करून निघून गेलेला आहे. आता या व्यक्तीस परत वापस जाफराबादला जावं लागणार आहे. आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊयात. ताई, तुमचं नाव सांगा.
शाकीर शाह, रज्जाक शाह, मी दीड वाजता येईल इथं.
हां, हं.
त्यांना सांगेल होतं मला का दोनच्या अगोदर या, तेव्हा तुम्ही येऊन जा, राशन भेटून जाईन तुम्हाला.
हं. हं.
त्यांना बारा वाजता दुकान बंद करून चालल्या गेले.
या ठिकाणी तुम्हाला राशनचा बोर्ड कुठं दिसतंय का दुकानदाराचा? बोर्ड नाही आहे ना?
नाही आहे, नाही, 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 नाही.
राशन दुकानदाराचा बोर्ड नाही आहे. त्या राशन दुकानदाराचा संपर्क नंबर तुम्हाला माहीत आहे का?
नाही.
नाही माहीत.
नाही.
राशन दुकान किती वाजेपासून किती वाजेपर्यंत उघडी राहते, बंद होते, हे तुम्हाला काही माहीत आहे का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच माहीत नाही आहे.
त्यांना फोन कधी लावला ते म्हणते का आम्हाला फोन नाही लावा, तुम्ही डायरेक्ट या.
हं. फोन लावायचं नाही, डायरेक्ट यायचं. परंतु आल्याच्या नंतर इथं परिस्थिती पाहिली तर दुकान बंद आहे.